आजकाल लग्न न जमणे ही खूप मोठी गंभीर समस्या होऊन बसली आहे. खूप तरुणांचं लग्नाचं वय उलटून पण त्यांना लग्नासाठी कोणी मुली देत नाहीत. अशातच दोन सख्या भावांनी नैराश्यातून असं काही धक्कादायक कृत्य केलं ते पाहून तुम्हाला पण धक्काच बसेल. परराज्यातील हुक्केरी तालुक्यातील कोननफेरी येथील हे घटना घडली आहे. अंदाजे ह्या दोन्ही भावांचं वय पन्नास ते पंचावन्न आहे. संतोष रवींद्र गुंडे आणि अण्णासाहेब रवींद्र गुंडे अशी आत्महत्या करून जीवन संपवलेल्या दोन भावंडांची नावं आहेत. घरात अगदीच दोघंजणं राहत होती. मात्र लग्न न होत असल्यामुळे ते दारूच्या व्यसनी गेले. संध्याकाळी झोपताना त्यांनी दारूमधूनच विषारी औषध प्राशन करून आपले जीवन संपवले. सकाळी शेजापाजारी आणि नातेवाईकांना ही घटना माहीत झाल्यावर सगळीकडेच ह्या घटनेची वाच्यता होत आहेत. मात्र सामाजिक आणि इतर लोकांच्या टोमण्याला कंटाळून आजकालचे तरुण लोक लग्नापायी खूपच नैराश्याखाली जीवन जगत आहेत. लग्न म्हणजेच अंतिम निर्णय असा होत नाही. तुम्हाला काय वाटतं ह्या घटनेविषयी आम्हाला नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका.